खरं.
घ्राणम पातू मखत्राता. घ्राण म्हणजे नाक, घ्राण म्हणजे श्वसन शक्ती.
हं, हं. हं, हं.
मग नाकाचं रक्षण करायला तुम्ही देवाचं नाव घेतले मखत्राता.
हं.
मख म्हणजे यज्ञ. मग यज्ञाचं रक्षण करणाऱ्या देवा, तू माझ्या नाकाचं रक्षण कर.
बरं.
मग ज्यांना अनेकांना अस्थमा आहे किंवा श्वसनासंबंधीचे विकार आहेत, मग त्यांच्यासाठी तो दिलासा आहे की नाही, मी हे नाव घेतलेलं आहे.
हं, हं. बरं.
मग संबंध काय आहे बरं आता मखत्राता आणि नाक काय संबंध आहे?
काही
तर जेव्हा यज्ञ पेटतो, यज्ञातल्या ज्वाळा जेव्हा उत्पन्न होतात, त्याच्यामध्ये विविध आहुती दिल्या जातात, त्याच्यात आपण तूप अर्पण करतो, त्याच्यात द्रव्य अर्पण केली जातात आणि मग त्या आहुतींचा जो सुगंध आहे किंवा त्या आहुतींमधून जी ऊर्जा उत्पन्न होते त्यातून नकारात्मक शक्ती, विषाणू यांचा नाश होतो.
हं, हं. हं. हां, बरोबर.
म्हणून घ्राणम पातू मखत्राता.
अच्छा.
आणि मुखम सौमित्री वत्सल हा म्हणजे माझ्या मुखाचं, माझ्या चेहऱ्याचं रक्षण करायला आपण सौमित्री वत्सल म्हटलेलं आहे.
हं, हं. बरं.
सौमित्री वत्सल म्हणजे लक्ष्मणाचा उल्लेख है ना.
अच्छा.
Ram लक्ष्मण कायम दोघे सोबत राहत होते.
हं, हं.
जिथे जिथे Ram गेले तिथे तिथे त्यांच्याकडे बघत लक्ष्मण त्यांच्यासोबत गेले आणि म्हणून मुखम सौमित्री वत्सला.
लक्ष्मण गेले.
आणि अजून एक उल्लेख म्हणजे सुमित्रेचा उल्लेख, की जसं रामाने सगळ्यांवरती माया केली तशी सुमित्रेवरही माया केली.
हं, हं. बरं.
मग आपण म्हणतो की तू सुमित्रेवर जशी माया केलीस देवा, तशी तू माझ्यावरही माया कर आणि माझ्या मुखाचं रक्षण कर.
हं, हं. हां.
मग हे म्हणत असताना ह्या सगळ्या अवयवांचं रक्षण कर असं म्हणत असताना ती ती ऊर्जा आपल्यामध्ये येते आणि शारीरिक रक्षण होतं आणि तुम्ही मेंटली स्ट्रॉंग होता.
हं, हं. ओके.
एक जस्ट उदाहरण देते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की घरातून बाहेर पडताना आपण मोबाईल घेऊनच बाहेर पडतो.
हां. हो.
एखाद्या दिवशी समजा असं झालं मोबाईल घरी राहिला, काय होणार आहे जास्तीत जास्त?
झालं.
बरं स्विच ऑफ केला तर स्विच ऑफ करूनच घरी आहे आणि पासवर्ड आहे म्हणजे सेफ आहात तुम्ही.
हां.
पण मग तरी बाहेर गेल्यानंतर अस्थिर का होतं? की कोणाचा तरी फोन घ्या, तुम्हाला कुठे जायचंय ते माहिती आहे, पण असं असताना फोन आहे ना, बरं नुसता फोन नाही, त्या फोनमधली बॅटरी 100% हवी.
सगळा जीव त्याच्यात. हां.
धरून चला 20च्या खाली बॅटरी गेली तर तुमचं लक्षच लागणार नाही आजूबाजूच्या जगाकडे.
<chuckles>
तुम्ही ते लक्ष बॅक ऑफ the mind चालू राहील, अरे 20चे 18 झाले, अरे 15 झाले, अरे 14 झाले.
करेक्ट. <chuckles> बरोबर.
मग तुम्हाला स्टँड बायला काय लागतं? तो एक गॅरंटीवाला विश्वास लागतो की हां मोबाईल आहे आणि चार्ज आहे, मग तुम्ही फिराल.
हं.
मग तसं रामरक्षेचं आहे की Ramraksha पठण केली आहे, त्याच्यात मी या नावांचा उच्चार केलेला आहे, आता मला घाबरायची गरज नाही.
वाह!
शरीराचं रक्षण, मनाचं रक्षण, मन कणखर.
हं, हं.
मन कणखर असलं की अर्ध्या गोष्टींना आपण सामोरं जातो.
हं.
मन कणखर नसलं की भीती वाटते.